Swabhimani TV news चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मोहाडी पोलिसांची मोठी कारवाई, ऑक्सिटोसिनचा मोठा साठा केला जप्त. म्हशींना पाणवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या आणि मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असलेल्या ऑक्सिटोसिन इंजेक्शनच्या चोरट्या वाहतुकीचा डाव मोहाडी पोलिसांनी उधळून लावला असून राष्ट्रीय महामार्गावरील अवधान फाट्यावर मोहाडी पोलिसांनी सापळा रचून रिक्षाचालक अब्दुल सलाम निसार अहमद याला अटक केली. दरम्यान त्याच्याकडून रिक्षासह तब्बल 87,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता आणि प्राणी छळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत ढिवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई करण्यात आली असल्याची माहिती मोहाडी पोलीस प्रशासनातर्फे प्रसारमाध्यमांना देण्यात आली.
दिनांक 22 जून रोजी आम्हाला गोपनीय बातमीदाराकडनं माहिती मिळाली की मालेगाव इथून एक रिक्षा चालक त्याच्या रिक्षामध्ये 10 बॉक्स घेऊन म्हशींना पाणवण्यासाठी जे इंजेक्शन वापरलं जाते ऑक्सिटोसिनचं, तर ते घेऊन जाते. या बातमी अन्वये आम्ही मग PSI Karande आणि आमची DB team यांना रवाना करून सदरचं वाहन पकडलं. त्याच्यामध्ये खात्री करता त्या 10 बॉक्समध्ये आम्हाला एकूण 189 बॉटल्स मिळून आलेले आहेत. त्यानंतर आम्ही सहाय्यक आयुक्त अन्न व प्रशासन यांना बोलवून त्यांच्या उपस्थितीत सदरचा पंचनामा करून मोहाडी पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जो आरोपी आहे हा मालेगाव इथला असून तो ती इंजेक्शनचे बॉक्स घेऊन धुळे इथे आलेला होता. सदर आरोपी याचा PCR घेण्यात आलेला असून तो 26 तारखेपर्यंत आपल्याला PCR मंजूर झालेला आहे. या दरम्यान आपण इतर त्याचे जे साथीदार आहे त्यांचा शोध घेणार आहे. सदरचे इंजेक्शन हे कुठे बनवण्यात आलेले आहे आणि त्याची वाहतूक कुठून कुठपर्यंत होत होती याबाबत अधिक तपास करीत आहोत.